सध्याचे सरकार हे उदासीन नसून कार्यक्षम आहे. देशात अनेक गोष्टी व्हायच्या आहेत, परंतु सरकार ज्या वेगाने प्रयत्न करत आहे त्या दृष्टीने नक्कीच आपला देश पुढे जाईल असा आशावाद सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी व्यक्त केला आहे. मंगळवारी Vijayadashami निमित्त राष्ट्रीय स्वयंसंघाने आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळेस Mohan Bhagwat यांनी देशातील अनेक घडामोडींविषयी भाष्य केले आहे. त्याचप्रमाणे त्यांनी पाकव्याप्त काश्मीर असो, सीमा प्रश्न असो, जातीयवाद, गोरक्षण, त्याचप्रमाणे काश्मीरचा मुद्दा असो यासारख्या अनेक विषयांवर भाष्य केले आहे. आपल्या देशामध्ये जे काही स्वार्थी लोक आहेत त्यांना हाताशी धरून काही देश कटकारस्थानं रचत असल्याचा आरोप त्यांनी यावेळेस केला. आपण भारताला पुढे जायचं आहे हे मात्र कोणालाही पाहवत नाही, त्यामुळे देशातील स्वार्थी लोकांना ते हाताशी धरतायत आणि देशामध्ये काहीतरी उलथापालथ घडवून आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा गंभीर आरोप त्यांनी यावेळेस केला. त्याचबरोबर याच वेळेस त्यांनी हा पाकव्याप्त काश्मीरसह काश्मीर देखील भारताचेच आहे हा देखील मुद्दा त्यांनी यावेळेस उचलून धरला. नेमकं आपल्या भाषणामध्ये सरसंघचालक काय म्हणाले याबद्दल विस्तृत माहिती जाणून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे देशभरातील अनेक महत्त्वाच्या घडामोडींबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.